Hello everyone, good morning. Shraddha's vlog number वनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सध्या ना व्हिडिओ एक दिवस येतो, एक दिवस येत नाही, कारण की घरामध्ये भरपूर असं काम चालू होतं, तुम्ही तर बघतच आलात. आणि घरामध्ये पसारा आणि धूळ पण भरपूर झालेली होती. तर म्हटलं चला आज आहे ना जमेल तितकं आवरून घेऊया कलर, कारण की ना कलरचं कामसुद्धा हो बाकी आहे. तर ना आता बाथरूमचं काम बऱ्यापैकी आवरलं आहे, फक्त बाथरूममध्ये ना आपलं सिंक वगैरे त्या गोष्टी लावायच्या बाकी आहे. पण कसं आहे ना, टाईल्स बसवल्या बसवल्या आपण त्या गोष्टी काही लावू शकत नाही, त्यामुळे म्हटलं चला आज आहे ना ड्रेसिंग टेबल वगैरे जरा आवरून घेऊया. आज आहे मंगळवार आणि आता ना ड्रेसिंग टेबलचं तुम्ही कालच्या व्हिडिओत पाहिलं असेल दोन दिवसापूर्वीच्या की खूप सारी धूळ झालेली होती. म्हणून मग मी ना सकाळी साडेनऊ वाजताच ह्या सर्व कामांना लागली आणि ना एकूण एक गोष्ट मला पुसून घे घ्यावी लागली, म्हणजे एकूण एक गोष्ट साफ करावी लागली, त्या म्हणजे तेव्हाच तो ड्रेसिंग टेबल क्लीन झाला. कारण की भरपूर असा पसारा पण आणि खूपच म्हणजे बारीक बारीक आहे ना धूळ त्याच्यामध्ये जाऊन बसलेली होती. तर बाकी ना इतर घरातली म्हणजे कामं तर अजून काही आवरली नव्हती, पण पहिले म्हटलं सर्व काही झाडझूड करून घेतली आणि मग ना हे काम करायला घेतलं, कारण की मग दुपार वगैरे झाली ना, थोडंसं पडलं की मग हे काम राहून जायचं. आणि आता माझं चाललं आहे की आज संध्याकाळी मला माहेरी जायचं आहे, म्हणजेच पिंपळगावला जायचं आहे. ताई आलेली आहे, तुम्ही बघितलंच एक दोन व्हिडिओमध्ये. तर म्हटलं चला दिवसभरात जेवढं होईल तेवढं आवरून घेते. तर बघा धूळ तुम्ही पाहत असाल, जिथे जिथे ज्या ज्या वस्तू होत्या ना तेवढंच फक्त व्यवस्थित होतं, आजूबाजूला सगळं काही धुळीने भरलेलं होतं. तर मी इथे शौरूला थोडंसं मदतीला घेतलं, त्याला म्हटलं मला ना वस्तू तरी तू काढून दे ॲटलिस्ट, म्हणजे मी ना व्यवस्थित पुसून वगैरे ना बाजूला ठेवते. आणि आज म्हटलं थोडीशी ना बेडरूममध्ये चेंजेस पण करूया, कारण की ना चेंजेस नाही महत्त्वाचे असतात, गरजेचे असतात, कारण की मग त्याच्यातूनच आपल्याला बघा कधी कधी असं निगेटिव्ह पॉझिटिव्ह असं वाटतं. आणि चेंजेस वगैरे केलं ना थोडंसं वेगळं पण वाटतं, थोडं क्लायमेट वातावरण, म्हणजे बेडरूम असू द्या कोणतीही रूम असू द्या, आपण जर वस्तू थोडाफार अधूनमधून हलवला ना की जरा छान वाटतं, रूमसुद्धा आपला मोकळा मोकळा वाटतो. तर इथे ना आता तेच माझं चाललेलं होतं. तर सगळ्यात पहिले ना एकूण एक गोष्ट मी खाली काढून घेतली आणि तुम्ही बघत असाल छोटासा टब घेतला आहे, तर त्याच्यामध्ये ना प्रत्येक गोष्ट मी पुसून ठेवत होती. ज्या का ज्या काही गोष्टी मला फेकायच्या आहेत ना तर त्यासुद्धा ना मी आता बाजूला काढणार आहे. आणि बघा अशा काही वस्तू असतात म्हणजे जशा की ह्या बँगल्स वगैरे खूप आता घातल्याच जात नाही, पण कसं ना घेऊन ठेवलेल्या होत्या आणि ह्या गोष्टी की आपण फेकून देत नाही. त्याच्यानंतर हे डिओड्रंट, त्याच्यानंतर परफ्यूम थोडे थोडेच आहे ना सगळ्या बॉटल्समध्ये शिल्लक होते, पण मग ते सुद्धा ठेवावेच लागले. पण मी सर्व काही व्यवस्थित क्लीन केलं. आता हे माझं स्कॉच मी घेतलेलं आहे, ओलं केलं आहे ते थोडंसं आणि ना त्याच्यामध्ये टाकून ठेवते. फॅन वगैरे वरती चालू होता म्हणजे ना मग ते ओलं जे होतं ना ते व्यवस्थित पटकन सुकून जाईल. तर बघा आता हे कानातल्याची छोटीशी वाटी आहे, त्याच्यामध्ये रोजचे लागणारे कानातले, सेफ्टी पिना असं समोरच ठेवलेलं असतं. तर आता ना हे सर्व काही प्लेटमध्ये काढून घेतलं आणि ना आता जे पण काही माझ्याकडे ऑर्गनायझर आहे ना ते सगळे मी आज व्यवस्थित धुणार आहे, घासणार आहे. तर बघा पाऊससुद्धा सुटलं नव्हतं धूळ बसायला. तर आता सर्व काही क्लीन केलं आणि ना ड्रेसिंग टेबलमध्ये बघा माझ्याकडे असे छोटे फो मोठे डबे आहेत ना, तर त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा वस्तू आहेत.
तर आता ड्रेसिंग टेबल म्हटलं ना की त्याच्यामध्ये सगळ्यांच्याच वस्तू येतात, माझ्या आहेत, यांच्या आहेत आणि सर्वच काही रोज लागणारं. तरी बऱ्याचशा गोष्टींना मी आता व्यवस्थित ड्रॉवरमध्ये अरेंज केलेल्या आहे, तुम्हाला आता पुढे ते सुद्धा दिसेलच. तर आता हे सर्व काही पुसून वगैरे घेतलं आणि ड्रॉवर खाली काढलं. तर असं वाटलं की ड्रॉवर म्हणजे पॅक होतं, त्यामुळे ड्रॉवरमध्ये काही धूळ जाणार नाही. पण जेव्हा मी एक असा बोट फिरवून बघितलं तेव्हा कळालं की ड्रॉवरमध्ये सुद्धा किती सारी धूळ बसलेली होती. आणि ना थोडीफार जिथून फट असते ना तिथूनही सगळी बारीक बारीक धूळ ना आतमध्ये गेलेली होती. तर तुम्हाला सुद्धा धूळ व्हिडिओमध्ये दिसत असेल. म्हटलं सु नुसतं ना वरवर साफ करून काही उपयोग होणार नाही, त्यामुळे ना मी पुन्हा हे सगळं काही बाहेर काढलं. अगदी म्हणजे नेलपेंटची बॉटल असू द्या किंवा लायनरची बॉटल असू द्या, त्याच्यावर सुद्धा ना धूळ जमा झालेली होती. तर बघा आता एक एक जे डबे होते ना ते पूर्ण काढलं बाहेर, ते पुसलं आणि ना आता म्हटलं सगळ्यामध्ये ना पेपर टाकून ठेवते. म्हणजे ना जेव्हा पण आता कलरिंगचं काम करायचं आहे बाथरूमच्या, तर म्हटलं थोडीफार जर धूळ झाली यदा कदाचित त्याच्यामध्ये धूळ जाऊन बसली तर फक्त ना पेपर चेंज करता येतील, जास्त आपल्याला मेहनत पडणार नाही. त्यामुळे मग मी ना छोटा छोटा जे बॉक्स होते ना त्याच्या सगळ्यामध्ये ना आता पेपर टाकून ठेवते, म्हणजे मग ते व्यवस्थित राहतील. आणि मग परत परत आहे ना सामान जसं ज्याच्यामध्ये होतं ना तसं पुन्हा सर्व काही टाकून ठेवेल. तर आता ह्या ड्रॉवरमध्ये मी कशा पद्धतीने माझं सामान अरेंज केलेलं आहे, ऑर्गनायझरसाठी कशाचा वापर केलेला आहे हे पण मी म्हणजे व्हिडिओ शेअर केला होता. तुम्ही जर नसेल बघितला ना तर आपल्या चॅनलवर जाऊन नक्की व्हिडिओ बघा. आपल्या घरामध्ये ना रिकामे डबे, रिकामे बॉक्सेस वगैरे भरपूर असतात. कधी कधी हे यूज अँड थ्रोचे मिठाईचे बॉक्स वगैरे ना बघा खूप छान छान येतात आणि आपण ते फेकून देतो. तर ते फेकून न देताना तुम्ही जर तुमच्या घरामध्ये किंवा आपले जर मेकअप प्रोडक्ट्स किंवा मग अजून काही फ्रीजमध्ये वगैरे जर त्यांचा वापर केला ना तर खरंच यूजफुल होतात आणि ना व्यवस्थित आपल्या वस्तूही चांगल्या राहतात. नक्कीच तुम्ही करून बघा. तर बघा आता ड्रॉवर पूर्ण खाली केला. ड्रॉवरमध्ये तर ऑलरेडी पेपर टाकलेलाच होता, पण तो पुन्हा काढला, थोडासा झटकला. आणि बघा हा माझ्याकडे जो मोठा बॉक्स आहे ना त्याच्यामध्ये माझे सर्व आयलायनर, काजळ, म्हणजे ज्या मोठ्या मोठ्या वस्तू आहेत ना, मस्करा जे मोठं लांब लांब ते लिपस्टिक्स वगैरे त्या सर्व गोष्टी मी याच्यामध्ये ठेवलेल्या होत्या. तर त्यासुद्धा काढल्या आणि बघा याच्यामध्ये सुद्धा भरपूर आहे ना धूळ जमा झालेली होती. म्हटलं चला आता हे सुद्धा व्यवस्थित क्लीन करून घेते. आणि ना हे सगळं करून मग मला बरीचशी घरातली सुद्धा कामं आवरायची होती, जसं की भांडे आहेत, कपडे आहे, सर्व काही घराचा पोछा आहे. अजून तरी तुम्हाला जसं बोलली सकाळपासून ना मी सुरुवातच ह्या कामापासून केलेली होती.
तर आता सर्व काही ना मी ठेवून घेतलेलं आहे, ड्रॉवर वगैरे व्यवस्थित म्हणजे सर्व पुसून वगैरे झालं, ते सगळं ना बाजूला ठेवलं आणि म्हटलं चला ड्रेसिंग टेबल आहे ना आतमधून सुद्धा व्यवस्थित क्लीन करून घेते. तर आता सध्या तुम्हाला ड्रेसिंग टेबल जिथे होता ना त्याच जागी आहे. तर आता पहिले म्हटलं याला ना व्यवस्थित ओल्या कपड्याने सर्व म्हणजे सर्व काही पुसून घेते, ड्रॉवर म्हणा आतमध्ये म्हणा सर्व आजूबाजूचं ना मी सर्व काही काढून घेतलं. ड्रेसिंग टेबलच्या वर जे सामान आहे ना ते सुद्धा काढणार आहे आणि जसं तुम्हाला बोलली थोडेफार चेंजेस मी आता करणार आहे, तर बघ तुम्हाला समजेल. चाललं आहे माझं थोडंसं दुसऱ्या ठिकाणी ठेवूया. तर आहे ना मग मध्ये पाणी घेतलेलं होतं, प्रत्येक वेळेस ना व्यवस्थित म्हणजे कपडा डीप करून त्याच्यामध्ये मी व्यवस्थित क्लीन करत होती. तर बघा आता वरचंसुद्धा सामान काढते आणि ना घर म्हटलं की घरामध्ये सामान हे असतंच, कामाच्या गोष्टी असतात, त्यामुळे ना मी व्यवस्थित प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवते, जेणेकरून धूळ जरी बसली ना प्लास्टिकच्या पिशवीवर बसते आणि मग प्लास्टिकची पिशवी आपण वरतून नुसती साफ करू शकतो. तर इथे ना माझ्या मदतीला शौरू पण होता, प्रणव पण होता घरामध्ये, दोघांना थोडंफार काय ना काय सांगत होती आणि मग माझी कामं चालू होती. तर आता ड्रेसिंग टेबल आवरायला नाही म्हटलं तरी मला दोन तास गेले सकाळचे. आणि आता इथे तोच विचार करत होती काय करू आता, हलवू का काय करू, कुठे ठेवू. तर बघा आजूबाजूला ना असं बारीक बारीक खूप सारं सामान असतं, काय फेकावं आणि काय ठेवावं ना कधी कधी समजत नाही. तर शौरूला जर विचारलं तर तो ठेवच म्हणतो, पण मी म्हटलं नको, आता जे काही आपल्याला गरजेचं नाही आहे ना ते सर्व काही टाकून द्यायचं. मेडिसिन्स वगैरे सुद्धा होते तर ते पण म्हटलं ना आता बघूया त्याची एक्सपायरी डेट वगैरे, तर ते सुद्धा काढून टाकूया. तर आता सगळ्यात पहिले काय केलं, ड्रेसिंग टेबल पुढे सरकवला. म्हटलं आता याच्या खालीसुद्धा भरपूर घाण धूळ झालेली होती, तर हळूच असं सगळा रिकामे केला मी. आता पहिले म्हटलं ड्रेसिंग टेबल आहे ना पुढे सरकवते, त्याचं मागून व्यवस्थित आहे ना स्वच्छ करून घेते, झाडूने मस्त जाळं वगैरे थोडंफार आलेलंच असतं तर ते सर्व काही काढून घेऊया म्हटलं. आणि मग याला जर आपल्याला वाटलं तर मग दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करूया. तर बघा आता असा पूर्ण उभा असल्यामुळे ना थोडं सरकवायला ते हळूहळू करावं लागतं. तर आता ड्रेसिंग टेबल सरकवला, त्याच्यानंतर आहे ना सर्व मागून पुढून आहे ना स्वच्छ झाडून वगैरे घेतलं. आणि मग हे झाडता झाडताच मी विचार करत होती का आता याला थोडं बाजूला म्हणजे दुसऱ्या ठिकाणी ठेवूया का, हे विचार करण्यामध्येच बराच वेळ गेला, पाच ते दहा मिनटं गेले. शौरूला विचारत होती मी कुठे ठेवू तू मला सांग. आणि बेडरूममध्ये बघायला गेलं ना तशी प्रॉपर आता जागा नाही आहे, हा एकच म्हणजे भिंत होती तर तिथे एका साईडला होतं, पण आता मी कुठे ठेवलं आहे तुम्हाला पुढे दिसेलच. आणि ना सर्व जो स्प्रे तुम्ही बघितला ना त्या स्प्रेने सगळं व्यवस्थित क्लीन करणार होती. तर बघा आता इथे माझी क्लिनिंग चालू आहे, सर्व काही झाडून ना झाडून घेतलं. असं वा म्हणजे वाटत नव्हतं, जेव्हा सामान होतं ना तेव्हा याच्यावर धूळ दिसत नव्हती, पण जेव्हा ड्रेसिंग टेबल रिकामा केला ना तेव्हा भरपूर याच्यावर प्रचंड धूळ झालेली होती.
तर आता झा व्यवस्थित क्लीन करून घेतला, नुसतं झाडून घेतला आणि ना शौर्यला म्हटलं चल आता मला ना थोडंसं सरकवू लाग. तर ना आम्ही हळूहळू सरकवत होतो. तुम्हाला व्हिडिओमध्ये जरी जरा फास्ट दिसलं असेल ना तर व्हिडिओ थोडा फास्ट केलेला आहे, पण आहे ना अगदी हळूहळू केलं होतं, कारण की म्हटलं जर का तोल वगैरे गेला तर पटकन पडू शकतो. आणि तुम्हाला साईडला बाथरूम दिसत असेल तर बघा आता बाथरूमचं काम कंप्लीट झालेलं आहे. आणि तुम्हाला बोलली जसं नळं वगैरे त्याचे ना सर्व काही बसवायचे बाकी आहे. तर बघा एक टबसुद्धा ठेवला होता मी, म्हटलं जरा एमर्जन्सी पटकन पाणी वगैरे लागलं ना तिथल्या तिथे तर आपल्याला घेता येईल. तर बघा आता ड्रेसिंग टेबल आहे ना, जे आपलं काचेचं शोकेश आहे ना त्याच्या साईडला कोपऱ्यात ठेवलेला होता. आणि म्हटलं आपल्याला तयारी वगैरे करायच्या वेळेस पण आहे ना आपण तिथेच कॉटवर बसून तयारी वगैरे करू शकतो.
इथे ठेवला आहे.
आणि ना मला मोठा न्यूजपेपर देशील आता, तिथे आहे ना तिकडे थोडाफार
न्यूजपेपर नाही, कालच बघितलं, काल लागत होता.
आहे रे माऊ, काय धूळ दाखवते. तर तुम्ही पाहिलं त्या भिंतीची बरीचशी आता जागा छान अशी मोकळी मोकळी आणि सुटसुटीत वाटते. आणि जसं तुम्हाला बोलली थोडेफार ना अधूनमधून दोन चार सहा महिन्यातून आहे ना असे चेंजेस केले पाहिजे. आपल्यालासुद्धा जरा बघायला पण व्यव म्हणजे वेगळं वाटतं, तेच तेच बघून बघून बघा आपणसुद्धा कंटाळलेलो असतो. तर आता ठेवला एका साईडला आणि आता ना मी हे सर्व काही पुसायचं बाकी होतं, त्यामुळे आता सर्व काही पुसून घेते. आणि बघा साईडला ते टिकल्या वगैरे चिटकवतो ना तिथेसुद्धा बरीचशी घाण झालेली होती, डाग पडलेले होते, त्यामुळे म्हटलं चला आता सगळं काही ना व्यवस्थित पुसून घेते. आणि इथे शौरू मला काहीतरी दाखवत होता, हे फेकू का ते फेकू का हे काढू का, त्याचं चाललं होतं, पिशव्या रिकामा करत होता. तर ते पण त्याला मध्ये मध्ये सांगत होती आणि मी सुद्धा ना माझं काम करत होती. तर आता बराच वेळ लागला हे सगळं काही पुसायला. आता माझं पुसून वगैरे झालेलं होतं आणि वस्तू तर पुसून ठेवलेल्याच होत्या मी. आता फक्त ना मला मांडायच्या होत्या, तर पटापट म्हटलं चला जसं जसं आहे ना तसं ठेवून देते, कारण की मग परत शोधाशोध नको वगैरे. आणि मग पुसल्यामुळे ना जास्त काही मला वेळ लागला नाही, फक्त आता पटापट वस्तू मांडून दिल्या. आणि वरच्या म्हणजे वरच्या साईडला तर तुम्हाला माहितीच आहे काय काय नाही. तर आता आहे ना सगळं काही काम माझं आवरलं घरातलं आणि फक्त आहे ना आता हेच करायचं होतं, काय भांडेच घासायचे होते. तेवढ्यात आमच्याकडे आले ते म्हणजे ए सीवाले. तर बघा मागच्या दोन दो म्हणजे दोन दिवसाच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला बोलली फ्रीज जेव्हा बघायला गेलो होतो ना की तेव्हाच तुम्हाला सांगितलं की आम्ही ना वस्तू बघायला गेलो होतो एक. तर त्याच दिवशी ना म्हणजे त्याच्या आदल्याच दिवशी आम्ही ए सी बुक करून आलेलो होतो आणि ए सी इन्स्टॉल करण्यासाठी ना हे सर्व काही लोकं घरी आले. आणि मग मी म्हटलं आता माझं काम आवरेल असतं, साडेबारा वाजलेले होते, फक्त आहे ना भांडे घासायचे होते, माझी फरशी वगैरे सगळं पुसून झालेलं होतं, सगळं क्लीन केलं मी, चकाचक केलं. आणि आता पुन्हा हे लोकं आले आणि भरपूर आता धूळ इथे होणार आहे. हे.
तर तुम्हाला जसं बोलली सगळं काय आवरलं आणि मग पुन्हा आता भरपूर धूळ झालेली होती, त्यामुळे बघा मी असं ना पॅक करून ठेवलेलं होतं. म्हटलं आता एवढं सगळं आपण आवरलं आणि पुन्हा त्याच्यावर सर्व काही धूळ बसेल. ड्रिल मशीन मारलं ना की सर्व काही ना माती वगैरे इकडे तिकडे उडतेच आणि तुम्हाला पुढे दिस-, दिसेल की किती पुन्हा माती वगैरे झाली. माझं सगळं काही ना काम डबल झालेलं होतं. तर आता इथे ना ए सी इन्स्टॉलेशनचं काम चालू होतं.
हम्म. हम्म. मम्मा.
पहले यहाँ से ना ये लगा लेंगे, ये बोल रहा हूँ। हाँ तो उसको भी।
तर बघा आता वरती आपलं झालेलं आहे मशीन फिट, आतमध्ये ए सी इन्स्टॉल झालेला होता. आणि आता बघा खाली तुम्हाला धूळ दिसत असेल भरपूर असं ना, ड्रिल मारल्यामुळे सगळी माती माती खाली पडलेली होती. आणि बघा ह्या भिंतीवर आपण ए सी इन्स्टॉल म्हणजे बसवलेला आहे. तर चला आता ए सीचं काम झालं, घरातलं सर्व काही पसारा आवरून झालेला आहे. चला आता चार वाजलेले आहे, साडेतीन वाजता माझं सगळं काही आवरून झालं आणि आज सकाळपासून आहे ना नॉनस्टॉप काम चालू आहे. जसं तुम्ही बघितलं ड्रेसिंग टेबल वगैरे आवरला.
ऑटोवरती ना.
आता ड्रेसिंग टेबल इथे तुम्हाला दिसत असेल मागे ठेवलेला आहे, जागा चेंज केली, पहिले समोर होता आता इथे ठेवलेला आहे. ते होतं ना होतं लगेच ए सीवाले आले, तुम्ही बघितलं ए सी वगैरे आता लावलेला आहे. आता तुम्हाला अंधार दिसतोय कारण की सगळं पॅक केलं आहे, सगळं पॅक केलेलं आहे, खिडकी लावली, पडदा लावले, त्यामुळे मी अशी थोडंसं जिथून उजेड येतो ना तिथून व्हिडिओ बनवते.
एसीचा रिमोट.
तर आता सगळं आवरलं, जस्ट साडेतीन वाजता माझं सगळं आवरलं. म्हटलं ना पाच दहा मिनटं जराशी पडते, कारण की खूप म्हणजे खूप धूळ धूळ आवरून आवरून खरंच म्हणजे हे आलेत, नाके नऊ आलेत. तर ठीक आहे, आता आज आहे मंगळवार, तर आता थोडीशी ना फ्रेश वगैरे होते. बघा दोन दिवस झाले केससुद्धा विंचरलेले नाही आहेत आता, म्हणजे अक्षरशः इतका गुंता झाला आहे त्याच्यामध्ये, वेळच मिळत नाही केस विंचरायला नको ना. तर चला आता संध्याकाळी मला जायचं आहे पिंपळगावला, म्हणजेच आईकडे जायचं आहे. प्रणव आलेला होता ज्या दिव ज्या दिवशी आम्ही पप्पांकडे गेलो ना त्या दिवशी प्रणव आमच्यासोबत आलेला होता. तर तो पण इथेच, आणि दोघांच्या आता ए सीच्या हवेमध्ये मस्त मस्ती चालली आहे. तर <clears throat> ठीक आहे, आता चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कालचा पण व्हिडिओ होऊ शकलेला नाही कारण की घरामध्ये तुम्ही पहा पाहताय जरा पाच सहा दिवसापासून सगळंच काही तेच तेच रुटीन होतं, म्हणून मग कालचा व्हिडिओ शूट करायला पण काही जमलं नाही. तर चला पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.